लोकमत न्यूज 18चा प्रथम पुरस्कार श्री गणेश मंडळ धरमपेठ यांना पोलीस उपायुक्त नित्यानंद झा यांच्या हस्ते पुरस्कार बहाल. न्यूज लोकमत 18च्या वतीने नागपूर शहरात मंडप सजावट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेत धरमपेठ गली नंबर 4 वा श्री गणेश मंडळ यांनी बाजी मारत हा पुरस्कार पटकावला आहे. पोलीस उपायुक्त नित्यानंद झा यांच्या हस्ते मंडळाचे अध्यक्ष शैलेंद्र वाजपेयी यांना सोपवण्यात आला. नागपूर शहरात श्री गणेश मंडळ धरमपेठ नागपूर यांनी एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. येथे श्रद्धा, भक्ती आणि आस्थेचा सुरेख संगम आढळून येतो. त्यामुळे शहराच्या कानाकोपऱ्यातून बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी येथे लोक येतात. दरवर्षी या मंडळाकडून जरा हटके बाप्पासाठी मंडप तयार करण्यात येते. मागच्या वर्षीच महालच्या थीमवर मंडप तयार करण्यात आला होता. यावर्षी वृंदावन मंदिराचा देखावा निर्माण करण्यात आला आहे. मंडळातर्फे ब्रजकी होली, कालिया मर्दन, पुतणावध या झांकी ठेवण्यात आल्या आहे. मंडळाचा देखावा पाहण्यासाठी शहराच्या प्रत्येक भागातून भाविक येत आहेत. लक्षणीय बाब अशी आहे की संध्याकाळी 6 वाजतापासून तर रात्री उशिरापर्यंत म्हणजेच सकाळच्या 4 वाजेपर्यंत भाविक आपल्या बाळगोपाळांना घेऊन येतात. भाविकांना कुठलाही त्रास होणार नाही याची पूर्ण काळजी मंडळाच्या वतीने घेण्यात आली आहे. VIP लोकांना जास्त प्रतीक्षा करावी लागू नये आणि बाप्पांचे दर्शन लवकर व्हावे यासाठी वेगळी व्यवस्था करण्यात आली आहे. एकंदरीत पाहता मंडळाच्या सदस्यांकडून लोकनियोजन करण्यात आल्याने भाविकांची अलोट गर्दी असताना देखील त्यांना कुठलाही त्रास होत नाही.